नमस्कार मंडळी, कसे आहात? स्वस्त मस्त. तर बघा, खूप मोठा पाऊस यायला लागलाय आज, एकदम अचानकच. दोन दिवस झाला पाऊस लागलाय, पण थोडा बारीक होता. एवढा मोठा पाऊस पडला आणि सगळीकडे पाणी पाणी झाले. खूपच मोठा पाऊस पडायला लागलाय, अर्धा पाऊण तास होत आला. हा पाऊस सगळीकडेच पडत अस पडत असणार आहे. बघा किती मोठा पाऊस आहे. पाऊसही तेवढाच आहे आणि वारंही तेवढंच आहे. पाऊस असा मोठा आला की बरं वाटतंय, बारीक चिकचिक नको वाटतंय पाऊस. मोठा आला पाहिजे पाऊस. आमच्या इकडे सांगली जिल्ह्यात मोठा पाऊस नाही आहे, बारीकच पडायला लागला. आभाळ तर रोज असते, पण पाऊस जास्त करून नाही, एकदम बारीक पाऊस पडतोय.
सोनाली भिजली कारली पडलं.
होय ना, सगळं भिजलं असतं. पावसाला बघून मुलांचा धिंगाणा सुरू आहे.